2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत. नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. खास ऑफर्स: 100 टक्क्यांपर्यंत कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8,000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन. उपलब्ध models: Suzuki Access, Suzuki Avenis, Suzuki Burgman Street, Suzuki Gixxer SF, Suzuki V Strom SX. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते Shri Vinayak Wheels Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number 92, MIDC, taluka Kudal.
म्हणून कारण का जसंच मी पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करायला आलो, मी कायदा आणि सुव्यवस्था संदर्भात जेव्हा मी काही बैठका घेतल्या तेव्हा धक्का देणारी माहिती नाही, धक्का माहिती लपवण्याचे पण काही प्रकार मला नजरेसमोर आहे. जेव्हा पालकमंत्री म्हणून जेव्हा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा येत असताना सन्मान्य राणे साहेबांनी मला बोलावून घेतलं आणि मला काही ज्या 4-5 गोष्टी मला करायला सांगितल्या त्याच्यामध्ये पहिल्या 2 क्रमांकाच्या गोष्टी होत्या की नितेश, आपल्या जिल्ह्यामध्ये जे काय अवैध धंदे आहेत ज्याच्यामुळे आपली भावी पिढी खराब होते, आपला जिल्हा गोव्याच्या बाजूला असल्यामुळे आपल्याकडे सगळ्या गोष्टी कशा सोप्या येऊ शकतात त्या सगळ्याच्या सगळ्या आपल्या जिल्ह्यामध्ये बंद झाल्याच पाहिजे, ही भूमिका सांगून मला आमच्या जिल्ह्यामध्ये पाठवले. म्हणून साहेबांनी ते सांगितल्यानंतर जिल्ह्यामध्ये आलो, काही पोलीस खात्याबरोबर बसलो, काही अधिकारी तर हेही सांगायला लागले की आमच्या इथे गोवा बनावटी दारू येतच नाही, मटका जुगार होतच नाही. मला अच्छा काहीच होत नाही, मला नाही होतो साहेब, तुम्हाला चुकीची माहिती. असे म्हणजे माझ्यासमोर प्रेझेंटेशन दिल्यानंतर मटका जुगार होत नाही, गोवा बनावटी दारू तर येतच नाही. मला आजची चांगली गोष्ट. आता आम्ही पण राजकारणी लोक आहोत, पोलिसांकडे गुप्तहेर खातं असतं असं काय नाही, आमच्याकडे असतं. शेवटी इच्छाशक्ती असेल की हे मुळापासून उखडून काढायचं असेल, मुळापासून उखडून काढायचं आहे तर मग सगळी यंत्रणा लावायला लागते. मग पहिला एकदा बोलून बघितलं पोलिसांना, बोललं बघा काय होत आहे का, थांबलं पाहिजे या गोष्टी. मग मी बोलायला लागलो तर लगेच त्या जे काही सगळे ते सगळे पोलीस खात्याचे अधिकारी आहेत असं मी बिलकुल मानत नाही, काही चांगले अधिकारी आहेत जे आज चांगलं काम आमच्या जिल्ह्यामध्ये करतात. पण ज्या एका पोलीस स्टेशनमध्ये काही जे बांधलेले जे खालचे अधिकारी असतात त्यांना लगेच त्या त्या मटका किंवा अशा लोकांना संपर्क करायला सुरू केलं. अरे बाबा, पालकमंत्र्यांनी सांगितलं सगळं बंद करायचं आहे.
मग आताच तुझं ते काय देणार आहे ते एकाचं दोन डबल करायला लागेल, कारण आता पालकमंत्रीचा प्रेशर आहे. मग लगेच ते कार्यक्रम सुरू झाले, तीही माहिती कानावर आहे. मग मी विचार केला की का थांबू, का विचार करू, माझ्या जिल्ह्यातला तरुण खराब होतोय, भविष्य खराब होतंय, मुलात असंख्य पालक आहेत तिथे, असंख्य माता भगिनी आमच्या जिल्ह्यामध्ये आहेत, घरातला मुलगा तासन तास मोबाईलवर आहे, खिशात दिलेले पैसे हे मटका जुगार ऑनलाईन बेटिंगवर अगर खराब होत असतील, घरातला पुरुष अगर दारू आणि ह्या व्यसनमध्ये अगर त्याचं आयुष्य खराब होत असेल आणि त्या बाबतीमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून अगर मी भूमिका घेत नसेल तर पालक ह्या नेमकं शब्दाचा अर्थ काय हाच मला आतापर्यंत तो कळला नाही. आणि म्हणून मी ती भूमिका घेतली. जे काय मागे पुढे विचारणं नाही तर मी बघा दुसऱ्या कोण राजकारणी असेल तर काय विचार केला आणि नाही रे बाबा, कणकवली नगरपालिकेची निवडणूक येते आहे, आता काय केलं तर माझी मतं कमी होतील, काय करा, थांबतो जरा नंतर बघतो. जेव्हा ही भूमिका घ्यायला लागलो असेही ऑफर आले आमच्यातले काही मधले लोक की साहेब त्यांनी एवढं एवढं महिन्याचं ठरवून द्यायला तयार आहे, बघा काय होतंय का. मला अच्छा किती आहे रे आकडे जरा सांग तरी, मला पण जरा आकडा ऐकायचो. आकडा ऐकल्यानंतर वाटलं तर अरे बाबा हा तर चांगला आकडा आहे, मुलाला चांगलं दर्जेदार शिक्षण देऊ शकेन, काहीतरी मोठं काहीतरी विकत घेऊ शकेन, एवढा मोठा आकडा आहे. मी मला आता जसं आलाय ना दोन पायावर परत जाणार नाही असे ऑफर आणायचे नाही माझ्याकडे. माझं पूर्ण नाव नितेश नारायण राणे आहे, आमच्याकडे हे असे ऑफर चालत नाही. आणि म्हणून भूमिका घेतली, त्या भूमिकेवर ठाम राहिलो, तडजोड केली नाही. कणकवलीचा निकाल नगरपालिकेचा कसाही असला तरी कोणाला वाटत असेल की सगळे एकत्र मिळून अगर या नितेश राणेला अशा पद्धतीने घाबरवत असतील तर फक्त जरा थोडा काळ द्या. या मी पालकमंत्री असेपर्यंत कोणालाही आमच्या जिल्ह्याला अवैध धंदे करायला देणार नाही, ही माझी स्पष्ट भूमिका आहे.